lakhatekamchadada या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघत आहोत की सूर्यादादाच्या घरामध्ये तेजूचा आज संगीतचा कार्यक्रम होणार असतो. त्यासाठी सर्व तयारी झालेली असते. तेवढ्यात डॅडी, समीर आणि शत्रू डॅडींच्या घरचे सर्व पाहुणे सूर्याच्या घरी हजर झालेले असतात. सूर्या त्या सगळ्यांचं स्वागत करतो. त्यानंतर सूर्या डॅडींना म्हणतो की मला समीर रावांशी थोडंसं बोलायचं आहे, असं म्हणून सूर्या समीर रावांना एका रूममध्ये घेऊन जातो. तो तिथे गेल्यावर समीर रावांना म्हणतो की समीर राव, माझी तेजू आहे ना, लय गरीब गाय आहे, तिच्या मनात सगळ्यांबद्दल निस्ती मायाच आहे. तर समीर राव, माझी पोर आहे, ती तुमच्याकडं कधी बी काय बी मागणार नाही, कशाचा हट्ट बी करणार नाही, पण तुम्ही तिच्या मनातलं ओळखा आणि तिला जपा, तिच्या डोळ्यात कधी बी पाणी येणार नाही, असं काय बी करू नका. त्यावेळेस समीर समीरसुद्धा सूर्याला वचन देतो की मी तेजूजींच्या डोळ्यामध्ये कधीसुद्धा पाणी येऊ देणार नाही, असंच वागेन. हे सर्व शत्रू पाहत असतो. त्यालासुद्धा वाईट वाटतं आणि तो सुद्धा सूर्याला बोलायला येतो आणि समीरला डॅडींनी बोलावलंय असं म्हणून समीरला घेऊन जातो. इकडे पोलीस जो ज्या पंटर पिंट्याला शोधत असतात तोच समीर असतो. पोलिसांना सुगावा लागलेला असतो की पंटर पिंट्या जालिंदर निंबाळकर यांच्या घरी आहे आणि आता पोलीस पंटर पिंट्याला पकडायला सूर्याच्या घरी हजर होणार. इकडे तेजूने समीर रावांसाठी गाजरचा हलवा बनवलेला असतो. तो तेजू स्वतःच्या हाताने समीर रावांना भरवते. इकडे शत्रू गोड गोड बोलून सूर्याला फसवतो आणि मनातल्या मनात म्हणतो की आता मीच या घरचा जावई होणार आहे.